नमस्कार मित्रांनो, बाळूमामा फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर या ठिकाणी बघा, आज आपण औषधं जी आहेत ना, तर त्या कारण आपल्याकडे फार्म आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे काही प्री ट्रीटमेंटसाठी लागणारे औषध आपल्या फार्ममध्ये असणं गरजेचं आहे. तर त्यासाठी औषधासाठी एक बॉक्स आपण केलेला आहे. पहिलं आपण पिशवीमध्ये ठेवत होतो, तर काय व्हायचं, पिशवीमध्ये ठेवल्यामुळं काही औषधं जी खाली बॉटमला राहतात तळामध्ये, तर ती एक्सपायर झालेलीसुद्धा आपल्याला कळत नाही. आपण वरच्यावर बघतो नेहमी आणि तो त्रासदायकच ठरते. प्रत्येक वेळेस औषध बघायचं आणि ते मग काढायचं, या सगळ्या गोष्टी. तर तसं न करता आपल्याला एखादा बॉक्स वगैरे, बॉक्स टाईपमध्ये औषधाला केलं ना की पटकन औषध आपल्याला शोधता येते आणि आपला टाईम वाचते. पटकन जे औषध पाहिजे ते घ्यायचं आणि ते जनावराला आपल्याला त्या ठिकाणी देता येते. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही बॉक्स वगैरे काही केलं तुमच्या फार्ममध्ये, तर ते अतिउपयुक्त ठरेल. कमी वेळेमध्ये तुम्हाला पटकन औषध शोधण्यासाठी याचा फायदा तुम्हाला 100% होईल आणि जे प्री ट्रीटमेंटसाठी लागणारे जे औषध आहे ते तुम्हाला याच्यामध्ये व्यवस्थित ठेवता येतील. तर थोडंसं याच्याबद्दलच तुम्हाला माहिती सांगायची होती की बॉक्स संदर्भात बॉक्स असणं का गरजेचं आहे आणि पाहिजेच. जर तुमच्याकडे फार्म आहे तर फार्मवरती जे लागणारी काही औषधं वगैरे आहेत, तर ते तुम्हाला त्या ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे. तर माहिती कशी वाटली? चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि तुमच्या मित्रांना जे हा व्यवसायात उतरू इच्छितात त्यांना फॉरवर्ड करायला सुद्धा विसरायचं नाही. तर धन्यवाद मित्रांनो, असंच प्रेम राहू द्या.